नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 2 ते 3 पद्धतीचे मसाला ताकाची रेसिपी बनवून दाखवणार आहे. सर्वात प्रथम मी स्टॉलवर मसाला ताक कसा बनवला जातो ते सांगणार आहे. त्याचा मसाला आपण बनवून घेऊ. पॅन घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता पॅनमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे जिरे वापरायचे आहेत आणि जितके आपण जिरे वापरले आहे त्यापेक्षा थोडेसे कमी आपल्याला धने वापरायचे आहेत. मी इथे 3 चमचे जिरे घेतले तर 2 चमचे अख्खे धने घेतलेले आहे. 1 चमचा ओवा वापरायचा आहे, अर्धा ते 1 चमचा बडीशोप, 10 ते 12 काळी मिरी, 2 लहान तुकडे दालचिनीचे आणि शेवटी 2 ते 3 लवंग वापरायचे आहेत. गॅसला मंदच ठेवायचा आहे आणि ह्याला मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हलकासा रंग ह्याचा वेगळा व्हायला पाहिजे आणि मस्त सुगंध दरवळायला पाहिजे. जितकेही मसाले वापरलेले आहेत हे शरीराला भरपूरच थंडावा देतात, शिवाय डायजेशनसाठीही जास्त महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने मसाला ताक बनवून पिला तर शरीर एकदम थंडगार राहतं. तर मंडळी 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि हलकासा रंग वेगळा झालेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला लवकर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लावलात तर मसाले जळणार, मग ताकचा फ्लेवर पूर्णपणे बिघडून जाणार. म्हणून आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंतच हे मसाले परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्यामधून मस्त असा सुगंध दरवळायला पाहिजे. आता गॅस बंद करूया आणि ह्या मसाल्याला एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेऊया. मसाला थंड झाला की याला मिक्सरच्या लहानशा भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच काही आपण फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वप्रथम मी इथे पाव चमचा हिंग वापरत आहे, सोबतच रेग्युलर मीठ वापरायचं आहे चवीनुसार किंवा अर्धा चमचा काळं मीठ वापरायचं आहे, अर्धा ते 1 चमचा आमचूर पावडर 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा. आता ह्यामध्ये आपल्याला पुदिना वापरायचा आहे. हा मी पुदिना थोडासा घेतला होता, एक दिवस पूर्ण पंख्याखाली सुकवून घेतलेला आहे. चांगल्या प्रकारे हा सुकून जातो. आता ह्याला हाताने अगोदर क्रश करून घ्यायचा आहे. पुदिना शरीराला भरपूर थंड होतं, खास करून गरमीमध्ये. कधी तुम्हाला ताक बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने एकदा ताक बनवून पहा. तसं तर मी 3 पद्धत दाखवणार आहे तुम्हाला, त्याच्यामधली ही एक पद्धत आहे. आता असं ह्याला हातानेच मॅश करून घेतलं की ह्याच्यामधलं आपल्याला अर्धा ते 1 चमचा ह्या मसाल्यामध्ये हे पावडर मिक्स करायची आहे, म्हणजे क्रश केलेलं पुदिना. आता ह्याला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी एकदम बारीक करून घेतलेला आहे मसाला आणि सुगंधही भरपूर मस्त येत आहे. आता समजा तुमचा मसाला जास्त बारीक वाटला गेला नसेल तर एखाद्या चाळणीमधून ह्याला चाळून घ्या, म्हणजे एकदम बारीक पावडर निघेल. आणि ह्या मसाल्याचा उपयोग तुम्ही दही वड्यामध्ये करू शकता किंवा रायतामध्ये करू शकता. मसाला भरपूरच टेस्टी आहे आणि ह्याला असं काचेच्या भरणीमध्ये किंवा बंद बाटलीमध्ये कोणत्याही डब्यामध्ये तुम्ही ठेवलात तर 5 ते 6 महिने आरामात टिकतो. अशा पद्धतीचा मसाला बनवून घेतला की मी आता तुम्हाला मस्त मसाला ताक बनवून दाखवतो. आता ताक बनवायला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे. आता अर्धा कपमधलं थोडंसं दही मी इथं घेतलेलं आहे. ही घट्ट दही बाजूला ठेवायची आहे. आता ह्या दहीला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे आणि गुळगुळीत बनवायचं आहे. ह्याच्यामधले लहान लहान बारीक लम्स आपल्याला काढून टाकायचे आहे. असं चांगल्या प्रकारे एखादी फेटणी किंवा रवीने फेटून घेतलं तरी चालेल. असं दही चांगल्या प्रकारे फेटून एकदम गुळगुळीत झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 कप किंवा 3 कप पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला ताक किती पातळ आवडतं त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. मला थोडंसं पातळ आवडतं म्हणून इथे मी 2.5 कप पाणी वापरत आहे. आणि यामध्ये जो आपण बनवून ठेवला होता मसाला तो अर्धा ते 1 चमचा वापरायचा आहे. आणि मीठ वापरायचं नाही बरं का, कारण की आपण मसाल्यामध्ये काळं मीठ, रेग्युलर मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथं मीठ वापरण्याची काहीच गरज नाही. चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचा आहे. ही ताकची पद्धत तुम्हाला भरपूर आवडेल आणि मसालाही इतका टेस्टी आहे, तुम्हाला वासानेच कळेल की ह्याची चव कशी आलेली आहे. तर मंडळी पाहू शकता ताकावर मस्त असा फेस आलेला आहे. फेटणीने पाणी आणि दही एकजीव केल्यानंतर ह्याला रवीने असं फेटून घ्या. फेस आल्यावरच ताकाला मस्त अशी चव येते. असं रवीने फेटून झालं की ताक पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक छोटीशी प्रोसेस आहे, ती प्रोसेस केली की ताकाची चव दुपटीने वाढेल. तर इथे आपण ताकासाठी तडका बनवू. त्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच 1 चमचा जिरे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर काही सेकंद परतवून घ्यायचा आहे. ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. तडका एकदम सोपा आहे. असा तडका बनवलं की ताकाला चव चांगली येते. आता गॅस बंद करायचा आहे आणि तडक्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. असं 2-3 ग्लास घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये ताक काढून घ्यायचं आहे. पाहिलं ना काय मस्त फेस दिसत आहे. काचेच्या ग्लासमध्ये पहा, जबरदस्त असं फेस दिसत आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला घट्ट दही वापरायची आहे. फक्त अर्धा ते 1 चमचा असं घट्ट दही टाकायची आहे, चव चांगली येते. आता आपल्याला ह्याच्यावरती असा तडका वापरायचा आहे. जो आपण बनवला आहे ना तडका, तो ह्याच्यासाठी वापरायचा आहे. तुम्हाला तडका नाही वापरायचा असेल किंवा मसाला नाही वापरायचा असेल तर तुम्ही फक्त काळं मीठ आणि जिऱ्याची पावडर टाकून सुद्धा मसाला ताक बनवू शकता. पण अशा पद्धतीने दुपारचं जेवण झालं, ताक बनवून पहा, शरीराला तर थंडावा देतच, शिवाय चव सुद्धा चांगली राहते आणि उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ बनवणं फारच गरजेचं आहे. तर मंडळी ही झाली पहिली ताकाची रेसिपी. तर मंडळी ताकाची दुसरी पद्धत दाखवतो मी तुम्हाला, ते म्हणजे आहे राजस्थानी मसाला ताक. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मुठ्ठीभर पुदिना घ्यायचा आहे, ओला पुदिना आहे आणि सोबतच तितक्याच क्वांटिटीमध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 3 ते 4 आल्याचे तुकडे आणि 2 चमचे घट्ट दही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी वापरून एकदम बारीक पेस्ट करायची आहे. मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे, पाहू शकता इतका बारीक आणि इतका पातळ करून घ्यायचा आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला आता चटपटीत राजस्थानी ताक बनवून दाखवतो. आता राजस्थानी ताक बनवण्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप दही घ्यायचे आहे. एका मोठ्याशा भांड्यामध्ये अर्धा कप दही घेऊ आणि पुन्हा ह्या दहीला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. मोठ्या मोठ्या गाठी विरघळून जायला पाहिजे आणि एकदम गुळगुळीत व्हायला पाहिजे. ही एकदम फेवरेट आहे माझी राजस्थानी ताकची रेसिपी. इतकी भारी चव येते आणि तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं चांगल्या प्रकारे फेटून दही चांगली गुळगुळीत झाली की ह्याच्यामध्ये आता आपल्याला हा बनवून ठेवलेला हिरवा मसाला मिक्स करायचा आहे. संपूर्ण मसाला टाकायचा आहे बरं का. अर्ध्या कपासाठी पुरेसा आहे आणि 4-5 जणांसाठी इतकं ताक पुरेसं होतं. आता पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे रवीने घोळून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होणार. हा मसाला ताक तुम्ही पिला तर अद्रक आणि पुदिन्याची चव तोंडामध्ये अशी येते, सारखी सारखी घ्यावीशी वाटणार, इतकी भारी चव येते. ताक 90% पूर्ण झालेला आहे. आता राजस्थानी लोक आणखीन एक ट्रिक वापरतात, त्याच्याने ह्याच्यामध्ये स्मोकी फ्लेवर येतो. अशी कागदाची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यावर असा कोळसा ठेवायचा आहे आणि ह्याच्यावर आपल्याला आता तूप किंवा तेल पसरवायचं आहे. हलक्या हाताने टाकायचं आहे बरं का. आता लगेच ह्याच्यावर आपल्याला झाकण लावायचं आहे. जोपर्यंत हा धूर पूर्णपणे या ताकेमध्ये मिसळत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण काढायचं नाही. ह्या पद्धतीने एकदा राजस्थानी ताक बनवून पहा, पूर्ण उन्हाळाभर हीच पद्धत वापरणार तुम्ही. एकाच मिनिटं झाल्यावर झाकण काढायचं आहे. आहा हा हा हा, काय सुगंध दरवळत आहे. आता ही वाटी बाहेर काढूया. आता पुन्हा एकदा थोडंसं फेटून घेऊया, काही सेकंदच फेटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला थंडगार ताक ग्लासमध्ये काढून दाखवतो. आता ग्लासामध्ये अगोदर बर्फाचे तुकडे टाकूयात. ह्याच्यामध्ये 2-3 लहान तुकडे, ह्याच्यामध्ये 2-3 लहान तुकडे. आता ताक ग्लासामध्ये भरायचं आहे. संपूर्ण भरू नका, थोडीशी जागा ठेवा वरती. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं आता पुदिन्याची पावडर टाकायची आहे वरून, पुदिन्याची पानं ठेवायची आहे गार्निशिंगसाठी आणि वरतून मस्त असं खाऱ्या बुंद्या. असं लहान मुलांना राजस्थानी ताक बनवून दिलं की रोजच जेवणासाठी हीच ताकाची रेसिपी मागणार आणि जेवल्यानंतर ताक प्यावं उन्हाळ्यामध्ये शरीर मस्त थंड राहतं. तर मंडळी, ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आवडली असेल किंवा नाही आवडली असेल तर लाईक मात्र एक नक्की द्या. आता फटाफट मी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवतो ताकाची. आता सर्वात सोपी तुम्हाला ताकाची रेसिपी बनवून दाखवतो. ही सुद्धा हॉटेलमध्ये भेटते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायची आहे, सोबतच थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, काळं मीठ वापरायचं आहे, आमचूर पावडर अर्धा चमचा, जिऱ्याची पावडर अर्धा चमचा. आता 1 ते 2 बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून 1 ते 2 वेळा 1-1 मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचं आहे. ह्याला फेस आल्यावर ताक पूर्णपणे तयार होतो. तर मंडळी पाहू शकता काय मस्त फेस आलेला आहे. एकाच मिनिटापर्यंत असं फिरवून घेतलं, मस्त असं स्मोकी फ्लेवरचं ताक झटपट तयार होतं. आता ग्लासमध्ये ह्याला सुद्धा आपण काढून घेऊया आणि लागेल तसं ह्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे वापरूया. 1 किंवा 2 लहान तुकडे बर्फाचे वापरायचे आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता सर्वात झटपट पद्धतीने ही ताकाची रेसिपी बनते. आता वरतून असं पुदिन्याची पावडर थोडीशी टाकायची आहे, चव चांगली येते. तर मंडळी, 3 रेसिपी दाखवली आहे मी ताकाची, त्याच्यामधली तुम्हाला कोणती आवडते तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने घरी बनवता ते सुद्धा मला कळवा. तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.